नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज पीसचा रियूज दाखवणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असतील तर तुम्ही अशा पद्धतीचा वापर करू शकता, हे मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहता पण लाईक करत नाही, प्लीज लाईक करत सुद्धा जावा, कारण व्हिडिओवरती एक इम्प्रेशन असतं, तुम्ही किती लाईक केलाय, किती व्ह्यूज आले त्याच्यावरती सुद्धा असतं. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक सुद्धा करायला विसरू नका. आता इथं मी घेतलेला ब्लाऊज पीस बघू शकता, अशा पद्धतीचा आहे. आता हा जो ब्लाऊज पीस आहे हा मी साडीमधला घेतला आहे. म्हणजे तुम्ही जर साडी म्हणजे नेसणार आहे पण ब्लाऊज पीस शिवून घेत नाही तर मग काय करायचं, तुमच्या जर घरी लहान मुलगी असेल तर तुमची मुलगी असेल छोटी तर तिला अशा पद्धतीचा फ्रॉक शिवू शकता बघा. म्हणजे मदर डॉटर एक कॉम्बो सुद्धा तयार होतो. म्हणजे साडी तुम्ही घातली तरी ब्लाऊज पीस पासून तुमच्या मुलीसाठी तुम्ही फ्रॉक शिवू शकता, म्हणजे दोन्हीलाही सुद्धा मॅच होऊ शकतं आणि एक कॉम्बो सेट सुद्धा तयार होऊ शकतो मॅचिंग. आणि तुम्हाला जर हा ब्लाऊज पीस शिवून घ्यायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचा वापर करू शकता बघा. चला तर मग एक वर्षाच्या मुलीसाठी कशा पद्धतीचं फ्रॉक शिवू शकते ते मी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं घेतलेला मी ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही. जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसतील तर तुम्ही एक मीटर कपडासुद्धा आणून अशा पद्धतीची फ्रॉक तयार करू शकता. आता इथं अगोदर मी घेरसाठी कपडा कट करून घेते, कारण घेरसाठी अगोदर कपडा कट करून घेतल्यानंतर जो शिल्लक कपडा उरत आहे त्याच्यामधून मग फ्रॉक लाईक डिझाईनसुद्धा काहीतरी कपडा उरल्यानंतर करू शकता तुम्ही. त्यासाठी अगोदर जो घेरला कपडा किती लागणार आहे तो कट करून साईडला ठेवते. मग त्याच्यानंतर मग मी बॉडी पार्ट वगैरे कट करून घेते. बाहीसुद्धा इथं मी डिझाईनच्या बनवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं समोरचा भाग आहे तो थोडासा डिझाईन आहे, त्यामुळे मी हा भाग खालच्या साईडनं फोल्ड करणार नाही. त्यासाठी बघू शकता इथं तुम्ही जो एक भाग आहे पाठीमागचा तो मी एक इंच एक्स्ट्रा ठेवून कट करून घेत आहे. म्हणजे फक्त पाठीमागच्या भागाला मी आतमधून फोल्ड करून शिवणार आहे, समोरचा भाग फोल्ड करत नाही. आता याचं मी मेजरमेंट एकदा सांगते तुम्हाला. सोळा इंच उंचीला घेतलेला आहे कपडा हा आणि रुंदीला मी सत्तावीस इंच कपडा घेतलेला आहे हा. म्हणजे सोळा बाय सत्तावीसचे असे दोन भाग कट करून घ्यायचे. आणि मी अस्तरसाठी सुद्धा सेम भाग कट करून घेतलेले आहेत. म्हणजे जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्या पद्धतीनेच मी अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवूया आणि बॉडी पार्टसाठी भाग कट करून घेऊया.
आता इथे मी अस्तरसाठी अगोदरच कट करून घेतलेला आहे, त्याप्रमाणे कट करून घेते. इथे बघू शकता मी पाठीमागचा भाग घेतला आहे, म्हणजे ओपन बाजू अशी ठेवून घेतली आहे, म्हणजे पाठीमागे मी बटन्स लावणार आहे त्यासाठी. आता इथं मी एकदा मेजरमेंट सांगते किती घेतलेला आहे ते. आठ इंच उंचीला घेतलेला आहे टॉपचा भाग, आठ इंच उंची. शोल्डर मी साडेचार इंच घेतलेला आहे, म्हणजे एक ते दोन वर्षाच्या मुलीचं मेजरमेंट आहे, बघू शकता. आर्महोलसुद्धा साडेचार इंच, चार किंवा साडेचार इंच तुम्ही सिवलेस घेत असाल तर चार इंचवरती घेऊ शकता. आता यानंतर छातीचा भाग मी साडेसात इंच घेतलेला आहे आणि कमरेचा भाग सात इंच अशा पद्धतीने मेजरमेंट घेतलेला आहे. गळा रुंदी मी दोन इंच घेतलेला आहे, जास्त मोठा घेतलेला नाही. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये एक वर्ष ते दोन वर्षाच्या मुलीचं मेजरमेंट आहे आणि पाठीमागचा भाग मी ओपन केलेला आहे. साडेचार इंच शोल्डर, साडेचार इंच आर्महोल्स अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. मी अगोदरच अस्तरचा भाग कट करून घेतला होता, फक्त ठेवून कट करून घेतला आहे, तुम्हाला मेजरमेंट सांगितलं आहे. आता या पद्धतीने पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. म्हणजे मी पाठीमागचा आणि पुढचा भाग वेगवेगळा कट करून घेतलेला आहे, कारण पुढच्या भागाला मला डिझाईन थोडीशी घ्यायची आहे त्यासाठी. ब्लाऊज पीसला एका साईडला थोडीशी डिझाईन आहे, त्यामुळे मी समोरच्या भागाला डिझाईन घेणार आहे, म्हणून मी पाठीमागचा भाग अगोदर काढून घेतला. ते बघू शकता इथे छोटीशी या ब्लाऊज पीसला बॉर्डर आहे. या बॉर्डरचा वापर मी फ्रॉकच्या समोरच्या बाजूला करणार आहे, त्यासाठी मग मी अशा पद्धतीने कटिंग करून घेत आहे. म्हणजे दोन्ही बॉर्डर मिळून समोर डिझाईन तयार होते. आता तो मी घेतलेला भाग ओपनमध्ये आहे, अगोदर जॉईन करून घ्यायचा अशा पद्धतीचा बघू शकता तुम्ही, म्हणजे दिसायला सुद्धा एक डिझाईन दिसू शकते त्यासाठी. आणि शिल्लक जी बॉर्डर उरत आहे त्याचा सुद्धा मी बाहीला उपयोग करणार आहे. आता अशा पद्धतीच्या बाही कट करून घेतल्या आहेत, अगदी छोट्या साईजच्या आहेत. आणि बाहीसाठी मी पफ बाही शिवणार आहे, त्यासाठी फक्त अगोदर मी सरळ कपडा कट करून घेते. प्लेट्स काढल्यानंतर बाही कट करून घ्यायच्या. व्हिडिओ पूर्ण पहा, शिलाईसुद्धा दाखवली आहे. आता इथं जे एक्स्ट्रा कपडा आहे त्याच्यात प्लेट्स घालून घ्यायच्या. आता इथं मी एकदा मेजरमेंट सांगते, फक्त तीन इंचच्या बाही तयार आहेत त्या, जास्त बाही मोठ्या घेतल्या नाहीत. काच बटन पट्टीसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आणि आता शिलाई बघूया याची कशा पद्धतीने शिलाई करायची. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथं घेतलेले आहेत मी समोरचे भाग, अगोदर जी बॉर्डर घेतली आहे ती जॉईन करून घ्यायची दोन्ही कपडे आणि त्याच्यानंतरच मग अस्तरचा भाग जोडून घ्यायचा.
आणि त्याच्यावरती मग सरळ बाजूने अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा आणि गळा जोडून घ्यायचा. एक शिलाई मारून घ्यायची, थोडे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आणि भाग परतून घ्यायचा. आता संक्रांत आली आहे, त्यासाठी बोरणांसाठी लहान मुलीला तुम्ही अशा पद्धतीची फ्रॉक नक्की तयार करू शकता. आता इथं मी गळ्याचे भाग दोन्ही पण जोडून घेतले आहेत, म्हणजे समोरचा भागसुद्धा आणि पाठीमागचा भागसुद्धा. पाठीमागचा भाग मी चौकोनी केला आहे, बघू शकता तुम्ही. आता याला काच बटन पट्टीसुद्धा लावून घेते. एक भाग वरून जोडून घ्यायचा आणि दुसरा भाग जसं की आपण ब्लाऊजला जोडतो त्याचप्रमाणे एक भाग खालच्या साईडला परतून घ्यायचा आणि दुसरा भाग एक्स्ट्रा पट्टी घेऊन जोडून घ्यायची. आता इथं दोन्ही भाग एकदा मी जॉईन करून ठेवते, म्हणजे शिवायला सुद्धा आपल्याला इझी पडतं. आता शोल्डर जोडायची महत्त्वाची टिप्स बघा. एक भाग ओपन करून घ्यायचा, दुसरा भाग अशा पद्धतीने त्याच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचा. अस्तरचे भाग सेम यायला पाहिजे आणि मेन फ्रॉकचे जे कपडा आहे तो एका साईडला यायला पाहिजे आणि त्याच्यावरती मग शिलाई मारून घ्यायची. पूर्णपणे आतमध्ये शिलाई जाते. अशा पद्धतीने शोल्डर जोडल्यानंतर खूप छान फिनिशिंगसुद्धा फ्रॉकला येते. आता इथं बघू शकता तुम्ही, आतून अजिबात शिलाई वगैरे दिसून येत नाहीत. दोन्ही याच पद्धतीने मी शोल्डर जोडून घेतले आहेत. आता फ्रॉकला बाही तयार करायच्या आहेत. आता मी इथं बाही डिझाईनच्या तयार करण्यासाठी अशा पद्धतीचा कपडा कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं जे ओपन साईड आहे त्या बाजूनं अस्तरची बाही आहे ती ठेवून घ्यायची आणि जो शिल्लक कपडा उरत आहे त्याच्यामध्ये प्लेट्स घालून घ्यायच्या, दोन्ही साईडला प्लेट्स घालून घ्यायच्या. आणि इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने प्लेट्ससुद्धा घालून घेत आहे. आता यानंतर काय करायचं, प्लेट्स घालून घेतल्यानंतर जो अस्तरचा भाग आहे तो कपड्याच्या आतल्या बाजूला ठेवायचा आणि त्याच्यावरती पूर्ण सिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि थोडीशी धारीसुद्धा होती माझी सेंटरमध्ये, ती मी धारी लावत आहे आणि साईडला थोडासा कपडा जॉईन करून घेत आहे, म्हणजे थोडीशी धारी सेंटरमध्ये आली पाहिजे. अशा पद्धतीने मी एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे आणि आतल्या बाजून अगोदर जोडून घेत आहे आणि त्यानंतर मग तो वरच्या साईडला परतून घ्यायचा भाग आणि शिलाई मारून घ्यायची. म्हणजे इथं फु-, फुगाबाईसुद्धा तयार होतात आणि खाली बॉर्डरसुद्धा दिसून येते यासाठी. आता अशा पद्धतीने दोन्ही बाही तयार केल्या, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीची बाही तयार आहे.
आता याच्यावरती बाही जोडून घ्यायची सुद्धा एक महत्त्वाची टिप्स. बाहीचा सेंटर भाग काढून घ्यायचा आणि सेंटरमधून अगोदर एका साईडला जोडायची आणि नंतर सेंटरमधूनच दुसऱ्या साईडला सुद्धा जोडायची. अशामुळे काय होतं, आपण प्लेट्स घालतो त्या सेंटरमध्ये खूप छान येतात आणि दिसायला सुद्धा प्लेट्स पफ स्टाईल दिसू शकते. त्यामुळे अशाच पद्धतीने दोन्ही बाही मी जोडून घेतल्या, अगोदर तयार केल्या आणि जोडून घेतल्या. बघू शकता या पद्धतीने दिसत आहे. आता फ्रॉकचा प्लेट्स घालून घ्यायची फ्रिलच्या भागाला. आता हा फ्रिल एकदा तुम्ही फ्रिल जोडत बसायचं आणि परत लावायचं तसं करायचं नाही, ते दोन्ही एकाच वेळा तुम्ही जोडू शकता. कशा पद्धतीने जोडू शकता नक्की बघा. आता इथं काय करायचं, जो आपण फ्रिलसाठी भाग घेतलेला आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. कपड्याचा सेंटर कुठे आहे तो, आणि इथं वरच्या बॉडी पार्टचा त्याचासुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. इथं बघू शकता मी चॉकनं ड्रॉ करून घेतले आहे, म्हणजे व्यवस्थित फ्रिलसुद्धा येतात नाही, व्यवस्थित सेम दिसली पाहिजे फ्रॉक त्यासाठी. आणि दोन्ही सेंटर धरून मी एक पिन लावून घेतली. अशा पद्धतीने साईडला सुद्धा पिन्स त्याला जॉईन करून घेतली. म्हणजे एकदा तुम्ही जर प्लेट्स घातल्यानंतर कमरेचा भाग जास्त होऊ शकतो, कमी होऊ शकतो, प्लेट्स परत सोडाव्या लागतात. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा प्लेट्स घालून फ्रिल जोडू शकता. म्हणजे किती प्लेट्स येणार आहेत त्या तुम्हाला सुद्धा समजून येतं. सेंटरचा भाग सेंटरमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतो आणि पूर्ण कमरेच्या भागाला असो किंवा पाठीमागच्या भागाला व्यवस्थित सेम प्लेट्स येतात. तर अशा पद्धतीने प्लेट्ससुद्धा घालून घेतले आहेत, बघू शकता. आणि सेम पाठीमागचा भागसुद्धा मी तयार करून घेतले आहे. आता इथे फ्रॉकला मी बेल्टसुद्धा जोडून घेतले आहेत. आतल्या बाजूला बेल्ट ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग फ्रॉकची पूर्ण फिटिंगसुद्धा करून घेत आहे, म्हणजे साईडला शिलाई मारून घ्यायचं. आता पूर्ण फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग दाखवण्यास खूप टाईम लागतो, त्यासाठी मग मी एक एक भाग क तुम्हाला कशा पद्धतीने जोडायचं ते दाखवलं आहे. आणि अशा पद्धतीने फ्रॉक तयार आहे, बघू शकता तुम्ही. ट्रेडिशनल अशी फ्रॉक आहे, म्हणजे पारंपरिक पद्धतीचे जसे कपडे असतात त्या पद्धतीचे आहे. आणि पाठीमागच्या साईडला मी प्रेस बटन लावून घेणार आहे, दोन बटन. बघू शकता अशा पद्धतीची फ्रॉक तयार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. आणि तुम्ही जर साडीमधला ब्लाऊज पीस शिवून घेत नसाल तर तुम्ही असा वापर करू शकता. पाठीमागच्या साईडला चौकोनी गळा केलेला आहे. आणि तुम्हाला ही फ्रॉक कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.